नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यात मागच्या काही दिवसापासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. अनेक भागात ativrushtiमुळे पूरस्थिती निर्माण झाली असून शेतकऱ्यांची पिके, जनावरं, गोठे आणि घरे मोठ्या प्रमाणात बाधित झाले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadavnis यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय जाहीर केले. चला तर जाणून घेऊया या सगळ्या परिस्थितीचा आणि सरकारने घेतलेल्या घोषणांचा सविस्तर आढावा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. शेतकरी मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून मराठवाडा, विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या सगळ्या भागात पावसाने अक्षरशः धुडगूस घातलाय. काही ठिकाणी तर सतत मुसळधार पाऊस पडत असल्याने शेतकऱ्यांची प्रचंड कोंडी झाली आहे. या पावसाचा सर्वात जास्त फटका शेतकऱ्यांच्या पिकांना बसलाय. ऊस असो, कापूस असो, सोयाबीन, तूर, उडीद, मूग अशी खरीपातील महत्त्वाची पिकं आणि त्यासोबतच कांदा या पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. खरीप हंगामाच्या मध्यावर असताना पीक अशी वाहून जाणं किंवा नष्ट होणं म्हणजे शेतकऱ्यांच्या हातातला घास हिरावला गेल्यासारखा आहे. जेव्हा खर्च करून शेतकऱ्यांनी ही पिकं उभी केली तेवढाच फटका आता या ativrushtiमुळे बसलाय. यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री Devendra fadavnis यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यभरात तब्बल चार लाख हेक्टर शेतीवरील पिकाचं नुकसान झालं आहे. या पिकांचा सर्वात मोठा फटका यवतमाळ, नांदेड, वर्धा, बीड आणि वाशिम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बसलाय. या भागातली पिकं अक्षरशः पाण्याखाली गेली आहेत. यावर उपाय म्हणून सरकारने अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे पूर्ण अधिकार दिले आहेत. म्हणजेच प्रत्येक ठिकाणी किती नुकसान झालंय याचा तातडीने अहवाल तयार होणार आहे. याशिवाय अधिकाऱ्यांना निधी काढण्यासाठीही मोकळीक देण्यात आली आहे. म्हणजे कुठे जनावरांचं नुकसान झालं, कुठे घर पडली किंवा पिकाचं नुकसान झालं, अशा प्रत्येक घटनेत मदत लवकर देता यावी यासाठी अधिकाऱ्यांकडे थेट अधिकार असणार आहेत. शेतकरी बांधवांनो, या ativrushtiमुळे फक्त पिकाचं नाही तर जनावरांचं आणि घरांचंही मोठं नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी जनावरं वाहून गेली आहेत, काहींचा मृत्यू झालाय, तर शेतकऱ्यांचे गोठे आणि घर कोसळली आहेत. अनेक घरात पाणी शिरल्यामुळे लोक बेघर झाली आहेत. या सगळ्या परिस्थितीत सरकारने अधिकाऱ्यांना थेट आदेश दिलेत की अशा प्रत्येक घटनेत तातडीने मदत कार्य सुरू करावं. एवढंच नाही तर ज्या नागरिकांना त्यांच्या घरातून सुरक्षित ठिकाणी हलवावं लागलं आहे त्यांच्यासाठी तात्पुरते निवारे उभारले गेले आहेत. त्या ठिकाणी लोकांना व्यवस्थित जेवणाची सोय आणि पिण्याचं स्वच्छ पाणी मिळावं यासाठी ही विशेष सूचना देण्यात आल्या आहेत. शेतकरी बांधवांनो, आता पाहूया राज्यातील वेगवेगळ्या भागातली परिस्थिती नेमकी कशी आहे. कोकण भागात सतत पाऊस आणि रेड अलर्टमुळे लोक त्रस्त झाली आहेत. जगबुडी, आंबा आणि कुंडलिका या नद्या धोक्याच्या पातळीवर वाहत आहेत, तर वशिष्ठी नदीवरही विशेष लक्ष ठेवावं लागतंय. उत्तर महाराष्ट्र तापी आणि हतनूर धरणामुळे जळगाव जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. इथे घरांचे आणि जनावरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे.
छत्रपती संभाजीनगर विभाग, बीड, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये गंभीर पूर परिस्थिती आहे. विशेष म्हणजे नांदेडच्या मुदखेड तालुक्यात तब्बल दोनशे सहा मिमी पावसामुळे पाच लोक बेपत्ता झालेत आणि दीडशेपेक्षा जास्त जनावरांचा मृत्यू झाला आहे. इथे N D R F, S D R F आणि लष्करी पथके मदतीसाठी तैनात आहेत. जवळपास आठशे गावे पाण्याखाली गेलीत आणि एक लाख हेक्टर शेतीचे नुकसान झालं आहे. नागपूर विभाग, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांना रेड आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. सध्या मोठा पूर नाही, पण दक्षिण गडचिरोलीत कधीही पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. अमरावती विभाग तर सर्वाधिक म्हणजे दोन लाख हेक्टर शेतीचे नुकसान झालं आहे. अकोला, मूर्तिजापूर, पातूर, वाशिम, उंबरखेड आणि पुसद या भागात शेतकऱ्यांची सगळ्यात जास्त हानी झाली आहे. आणि याचा एकूण परिणाम असा की राज्यभर मिळून जवळपास चार लाख हेक्टर शेतीचे नुकसान झालं आहे. हे आकडे ऐकल्यावर या आपत्तीचं गांभीर्य आपल्याला सहज लक्षात येतं. शेतकरी बांधवांनो, या गंभीर परिस्थितीत आता विरोधकांनीही सरकारवर दबाव टाकायला सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट चे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी स्पष्ट मागणी केली आहे की शेतकऱ्यांना तातडीने प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची मदत द्यावी. एवढंच नाही तर या संकटावर तोडगा काढण्यासाठी राज्यात विशेष अधिवेशन बोलवावं आणि शेतकऱ्यांसाठी विशेष तरतूद करावी अशीही त्यांची मागणी आहे. दुसरीकडे स्वतः शेतकरीही मोठ्या प्रमाणात सरकारकडे तातडीने मदत मिळावी यासाठी अर्ज करत आहेत आणि खरीप हंगामात झालेलं हे नुकसान म्हणजे त्यांच्या पोटावरच पाणी गेल्यासारखं आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही आहे राज्यातील अतिवृष्टीमुळे निर्माण झालेली गंभीर परिस्थिती आणि सरकारने घेतलेले निर्णय. तुमच्या भागात पावसाचा आणि पुराचा काय परिणाम झालाय, तुमच्या पिकाचे किती नुकसान झाले आहे हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी लाईक आणि शेअर करा आणि अजूनही आमच्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या विषयावर अधिक माहिती आणि तपशील जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकला क्लिक करा व तसेच रोजच्या शेतीविषयक ताज्या बातम्या आणि सरकारी योजनांचे अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. शेतकऱ्यांसाठी उपयुक्त माहितीसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा आणि हो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.